बुलढाण्याच्या आश्रमशाळेतील मुलीवरील लैंगिक अत्याचाराप्रकरणी रात्रभरातून आणखी चार जणांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे अटक करण्यात आलेल्या सगळ्या आरोपींची संख्या आता पंधरावर गेली आहे. तसंच एकूण सतरा जणांविरोधात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाळा या भागातल्या कोकरे या आदिवासी आश्रमशाळेत सहा मुलींवरती अत्याचार झाल्याचा संशय असल्याची माहिती आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी कालच दिली होती. तसंच या कोकरे आदिवासी आश्रमशाळेची मान्यताच रद्द केल्याची माहिती देखील काल सावरा यांनी पत्रकार परिषदेत दिली. बुलढाण्यातील आदिवासी आश्रमशाळेत एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार झाल्याचं उघडकीस आल्यावरती काल विष्णू सावरा यांनी संबंधित आश्रमशाळेला भेट दिली. यावेळी एकनाथ खडसे, पांडुरंग फुंडकर यांनी देखील आश्रमशाळेची पाहणी केली. यावेळी सावरा यांना आदिवासींच्या रोषाला देखील काल सामोरं जावं लागलं होतं.
हे जे दहा कर्मचारी आहेत त्या संस्थेमध्ये काम करणारे, शाळेमध्ये काम करणारे, यांना यांना निलंबित करण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. त्यामुळे ते निलंबित होतील. याशिवाय या संस्थेचे जी मान्यता आहे ही मान्यताही रद्द करण्यात येईल. याशिवाय महिन्याभरामध्ये हे जे आरोपी आहेत आरोपीवरती चार्जशीट दाखल झालं पाहिजे अशा प्रकारचा आमचा आग्रह आहे आणि ते आम्ही करणार आहोत.
आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी सरिता कौशिक आमच्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सरिता, विष्णू सावरा यांनी काल संशय व्यक्त केला होता की जवळपास सहा एक मुली आहेत ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झालेले असावेत, मात्र त्यांची तपासणी झालेली नव्हती, ती झालेली आहे का आणि अजून काही धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत का या दिवसभरात?
रेश्मा, जी माहिती समोर हाती आलेली आहे त्यानुसार अजून ज्या पाच मुली आहेत त्यांची सध्या फक्त त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
अजून मेडिकलचा कुठलाही रिपोर्ट आलेला नाहीये. या ज्या मुली आहेत त्या आपल्या घरी वापस गेलेल्या आहेत आणि त्यामुळे आज तरी अजून कुठले गुन्हे इथे दाखल होतील असं वाटत नाहीये.
बर हम्म
मात्र सध्या इथं विजया रहाटकर ज्या महिला आयोगच्या अध्यक्ष आहेत त्या पोहोचलेल्या आहेत.
हम्म हम्म हम्म
त्या ह्या क्षणी सुद्धा शाळेची पाहणी करतात ते जिथे हा गुन्हा घडलेला आहे. त्यांनी याला अत्यंत गंभीर असं म्हटलेलं आहे. चौकशी आम्ही करूच आहे म्हटलेलं आहे आणि अत्यंत कडक चौकशी होईल, खोलवर चौकशी होईल असे आश्वासन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आता ज्या इतर मुली आहेत त्यांच्या मेडिकल टेस्टचे काय रिपोर्ट्स येतात किंवा जसं काल मंत्र्यांनी सांगितलं की त्यांना मेडिकलसाठी पाठवण्यात आलेलं आहे, मात्र त्यांची मेडिकल ही त्यांच्या आईवडिलांच्या परवानगी.
हम्म हम्म बरं
शिवाय होऊ शकत नाही, कारण ह्या मुली मायनर्स आहेत.
हम्म.
आणि त्यामुळे जी माहिती हाती येते ती ही आहे की काल मेडिकल ही होऊच शकली नाही आणि त्या मुलींचे फक्त स्टेटमेंट्स हे पोलिसांनी घेतलेले आहेत.
हम्म. बरं.
त्यामुळे आता ह्यापुढे मेडिकल होऊन सगळी माहिती हाती आल्यावर हे पुढे प्रकरण जाईल.
हम्म.
मात्र अजून एक जी डेव्हलपमेंट याच्यामध्ये आहे ती ही आहे की सतरा लोकांवर सध्या गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
हम्म.
हा आकडा लवकरच वाढू सुद्धा शकतो.
हो.
या सतरा लोकांमध्ये एक सरपंच शामिल आहेत, जे जे इथे पिऊनच्या पदावर त्यांचं नाव होतं, त्यांना पगार मिळत होता आणि तो पगार घेऊन ते शाळेत येतही नव्हते.
हम्म हम्म. बरं. बरं.
आणि हा जो आरोपी आहे इतू सिंग, ज्यांनी हे संपूर्ण अत्याचार केला, त्या इतू सिंगला स्वतःचं काम ते करवून घ्यायचे थोडा बहुत त्या पगारातला पैसा देऊन.
हम्म हम्म.
त्यामुळे इथला टोटलच व्यवहार किती विचित्र होता, किती दुर्दैवी ही घटना, इकडला जो टोटल निष्काळजीपणा आहे व्यवस्थापनाचा आणि अशा पद्धतीचा जो व्यवहार आहे त्यामुळे घडू शकली, हे ह्या संपूर्ण प्रकरणातून दिसतो.
निश्चित. हम्म.
आणि त्यामुळे ह्या सर्व मंडळींवर गुन्हे नोंद होतात.
नक्कीच सरिता, मात्र पीडित मुलींची संख्या सध्या तरी सहा सांगितली जाते, हा आकडा वाढू शकतो?
अजूनही हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. रेश्मा, पीडित मुलींची संख्या सहा जरी सांगितली असेल तरी गुन्हा सध्या एकाच मुलीच्या केसमध्ये नोंद झालेला आहे. बाकीच्या मुलींचं जे आहे एक त्या मुलींची मेडिकल झाल्यानंतरच खरं काय ते कळेल.
हम्म.
त्यामुळे सध्या पीडित सहा आहे हे म्हणणं सुद्धा योग्य ठरणार नाही.
निश्चित.
रेश्मा.
हम्म. सरिता, तुम्ही या संपूर्ण प्रकरणावरती लक्ष ठेवून राहा, तुमच्याकडून वेळोवेळी माहिती जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद.